जर तुम्ही ह्या वर्षी इयत्ता 10वीमध्ये शिकत असाल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. कारण बघा, तुम्हाला इयत्ता 10वीमध्ये मराठी विषयाचा अभ्यास कशा पद्धतीने करायचा आहे ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे आजचा व्हिडिओ तुम्ही काळजीपूर्वक व शेवटपर्यंत नक्की बघा. जर तुम्ही आपल्या ह्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. आता बघा, मराठी सारखा विषय, बरेचसे विद्यार्थी वर्षभर इतर सर्व विषयांचा अभ्यास करतात पण मराठी सारख्या विषयाकडे दुर्लक्ष करतात. कारण मराठी म्हटलं की खूप सारं पाठांतर आलं, खूप सारं लिखाण आलं, पेपर लिहायला वेळ पुरत नाही आणि मराठी सारखा विषय हा ऑलरेडी एक लँग्वेजचा पेपर आहे आणि ह्या पेपरमध्ये कमीच गुण पडतात असा बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा संभ्रम असतो. त्यानंतर मराठीमध्ये लिखाण खूप असतं, पाठांतर खूप असतं, त्याचनंतर व्याकरणासारखा विभाग असतो, त्यामुळे बरेचसे विद्यार्थी मराठीसारख्या विषयाकडे दुर्लक्ष करतात. आता बघा, मराठीसारख्या विषयामध्ये कुठल्या गोष्टी तुम्हाला अभ्यासायच्या आहेत, कुठल्या गोष्टी अभ्यासायच्या नाहीयेत, कुठल्या गोष्टी पाठांतर करायच्या आहेत आणि कुठल्या गोष्टी समजून घ्यायच्या आहेत, हे जर तुम्हाला कळालं तर तुम्ही डेफिनेटली बोर्डाच्या परीक्षेमध्ये मराठीसारख्या विषयात 80 पैकी 75 ते 76 गुण इझिली स्कोअर करू शकतात. तेच मुद्दे आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये जी काही इन्फॉर्मेशन किंवा जे काही मुद्दे आपण बघणार आहोत ते अगदी बेसिक पासून असणार आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ काळजीपूर्वक आणि शेवटपर्यंत बघा, डेफिनेटली तुम्हाला बोर्डाच्या परीक्षेमध्ये याचा फायदा हा होणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमचा मराठी या विषयाचा पेपर एकूण 80 गुणांचा हा पेपर असतो आणि तुम्हाला 3 तासाची वेळ बोर्डाकडनं दिलेली असते. तुम्हाला 3 तासामध्ये 80 गुणांचा पेपर हा लिहायचा असतो. यामध्ये बघा, तुमचा ओव्हरऑल पेपर एकूण 5 विभागामध्ये विभागलेला असतो. यामध्ये तुमचा पहिला विभाग असतो तुमचा गद्य विभाग, एकूण 18 गुणांसाठीचा हा तुमचा विभाग असतो. आता बघा, गद्य विभाग म्हणजे काय, तर बघा ह्या विभागामध्ये तुमच्या पाठ्यपुस्तकात जे धडे दिलेले आहेत त्या धड्यांवर आधारित प्रश्न तुम्हाला ह्या विभागामध्ये विचारले जातात. आता बघा, प्रश्न कशा पद्धतीने असणार आहे किंवा कुठले धडे तुम्हाला अभ्यासायचे आहेत, यामध्ये काही पाठांतर करायचे, स्वाध्यायातले प्रश्न पाठ करायचे आहेत, ते आता आपण बघूया. तर बघा, तुमच्या पाठ्यपुस्तकात काही धडे दिलेले आहेत. तर बघा, ही आहे तुमच्या पाठ्यपुस्तकातील अनुक्रमणिका. तर बघा, ह्या अनुक्रमणिकेमध्ये रेड कलरने टिक मार्क केलेले हे तुमचे धडे आहेत आणि ह्या धड्यांवर आधारित प्रश्न तुम्हाला गद्य विभागात विचारले जातात. आता बघा, बरेचसे विद्यार्थी म्हणतील की सर, ह्या धड्यांखाली जो स्वाध्याय आहे त्या स्वाध्यायातले प्रश्न आम्हाला पाठ करायचे आहेत, तर याचं उत्तर असणारे नाही. तर बघा, तुम्हाला प्रश्नपत्रिकेमध्ये उतारा दिलेला असणार आहे आणि त्या उतार्याखालील प्रश्न तुम्हाला ॲज it is उतार्यामध्ये बघून त्यांचे उत्तर लिहायचे असणार आहेत. त्यामुळे गद्य विभागामध्ये तुम्हाला कुठलेही प्रश्न पाठांतर करायचे नसणार आहेत. आता बघा, प्रश्न कशा पद्धतीने असणार आहे, तर बघा, तुमचा गद्य विभाग एकूण 18 गुणांसाठीचा असणार आहे. यामध्ये तुम्हाला 3 उपप्रश्न विचारले जातील, ज्यामध्ये तुमचा पहिला प्रश्न असणार आहे प्रश्न क्रमांक 1 अ. हा प्रश्न तुमच्या पठित उतार्यावरती असणार आहे, म्हणजे तुमच्या पाठ्यपुस्तकात जे धडे अभ्यासलेले आहेत त्या धड्यांपैकी कुठल्याही एका धड्याचा छोटासा उतारा तुम्हाला परीक्षेत दिलेला असणार आहे आणि त्या उतार्यावरती तुम्हाला 7 गुणांचे प्रश्न हे सोडवायचे असणार आहेत. यामध्ये बघा, प्रश्न कशा पद्धतीने असणार आहे, यामध्ये तुम्हाला 3 उपप्रश्न हे विचारले जातील. यामध्ये पहिला प्रश्न असणार आहे तुम्हाला आकलन कृतीवरती, हा प्रश्न 2 गुणांसाठी असणार आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न असणार आहे पुन्हा एका आकलन कृतीवरती, हा देखील प्रश्न तुमचा 2 गुणांसाठी असणार आहे. त्यानंतर तिसरा प्रश्न असणार आहे तुमच्या स्वमत कृतीवरती. हा प्रश्न तुमच्या 3 गुणांसाठी असणार आहे. आता बघा आकलन कृती म्हणजे काय, तर बघा तुम्हाला अगदी सोपे प्रश्न आकलन कृतीवरती विचारले जातात. जसं रिकाम्या जागा भरा, चूक की बरोबर लिहा, चौकटी पूर्ण करा, जोड्या जुळवा असे प्रश्न तुम्हाला आकलन कृतीवरती विचारले जातात. तर बघा अशा पद्धतीने तुमच्या प्रश्नपत्रिकेत पहिला प्रश्न असणार आहे प्रश्न क्रमांक 1 अ. हा प्रश्न एकूण 7 गुणांसाठी आणि पठित उतार्यावरती असणार आहे. त्यानंतर प्रश्नपत्रिकेमध्ये दुसरा प्रश्न असणार आहे तुम्हाला प्रश्न क्रमांक 1 आ. हा देखील प्रश्न वरील प्रश्न प्रकारासारखाच असणार आहे. इथं फक्त तुमचा उतारा हा बदललेला असणार आहे. हा देखील प्रश्न तुमच्या पठित उतार्यावरती असणार आहे. 7 गुणांचा हा प्रश्न असणार आहे. यामध्ये पण वरील प्रश्न प्रकारासारखेच उपप्रश्न तुम्हाला विचारले जातील. यानंतर बघा गद्य विभागातला तुमचा तिसरा उपप्रश्न असतो. हा प्रश्न असतो प्रश्न क्रमांक 1 ई. हा प्रश्न तुम्हाला अपठित उतार्यावरती आधारलेला असतो. यामध्ये तुमच्या पाठ्यपुस्तकाच्या बाहेरचा एक छोटासा उतारा दिलेला असणार आहे आणि त्या उतार्यावर आधारित तुम्हाला 4 गुणांचे प्रश्न हे सोडवायचे असणार आहेत. तर बघा ह्या प्रश्न प्रकारामध्ये तुम्हाला दोन्ही प्रश्न तुम्हाला आकलन कृतीवरती विचारले जातात. हे दोघी प्रश्न तुमचे एकूण 4 गुणांसाठी असणार आहे. तर बघा अशा पद्धतीने तुमच्या प्रश्नपत्रिकेत पहिला विभाग असणार आहे गद्य विभाग. यानंतर बघा प्रश्नपत्रिकेत तुमचा दुसरा विभाग असतो, हा असणार आहे तुमचा पद्य विभाग. एकूण 16 गुणांसाठीचा हा तुमचा विभाग असणार आहे. आता बघा पद्य विभाग म्हणजे काय, तर बघा तुमच्या पाठ्यपुस्तकात ज्या कविता आहेत त्या कवितेवर आधारित प्रश्न तुम्हाला ह्या विभागामध्ये विचारले जातात. आता बघा तुमच्या पाठ्यपुस्तकामध्ये एकूण 7 कविता दिलेल्या आहेत. त्या 7 कवितेंवरती तुम्हाला 16 गुणांचे प्रश्न प्रश्नपत्रिकेमध्ये विचारले जातात. आता बघा यामध्ये तुम्हाला पाठांतर काय करायचंय, कुठल्या गोष्टी समजून घ्यायच्यात. आता बघा ही आहे तुमची अनुक्रमणिका. या अनुक्रमणिकेमध्ये रेड कलरने टिक मार्क केलेले आहेत, ह्या तुमच्या कविता आहेत. यामध्ये तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुमची जी पहिली कविता आहे जय जय हे भारत देशा, हे तुमचं गीत आहे. या कवितेवरती किंवा ह्या गीतावरती तुम्हाला प्रश्नपत्रिकेमध्ये कुठलाच प्रश्न विचारला जात नाही. ही कविता फक्त तुम्हाला अभ्यासासाठी किंवा वाचनासाठी असणार आहे. त्यामुळे अभ्यास करताना पहिल्या कवितेवरचा अभ्यास तुम्हाला करायचा नसणार आहे. त्यानंतर उर्वरित ज्या ह्या 7 कविता आहेत या 7 कवितेंवरती तुम्हाला प्रश्नपत्रिकेत प्रश्न हे विचारले जातात. आता बघा कवितेमध्ये पाठांतर काय करायचं असतं. आता बघा सगळ्यात प्रथम तुम्हाला कवितेमध्ये पाठांतर काय करायचंय, तर बघा ह्या ज्या 7 कविता आहेत या प्रत्येक कवितेचा तुम्हाला मराठीमध्ये सरळ अर्थ तुम्हाला माहित पाहिजे. या सर्व 7 कविता तुम्हाला समजून घ्यायच्या असणार आहेत. कारण बघा तुम्हाला प्रश्नपत्रिकेमध्ये रसग्रहण, काव्य सौंदर्य, सरळ अर्थ यावरती प्रश्न विचारले जातात. त्यामुळे बघा कवितेंचा अभ्यास करताना किंवा पद्य विभागाचा अभ्यास करताना तुम्हाला सर्व कवितेंचा मराठीमध्ये सरळ अर्थ पाठ करायचा असणार आहे. त्यानंतर बघा सर्व कविता मिनिमम तुम्हाला 5 ते 6 वेळा वाचायच्या असणार आहेत. कारण बघा प्रश्नपत्रिकेत प्रश्न सोडवताना तुम्हाला ईज होणार आहे, त्यामुळे प्रत्येक कविता तुम्हाला 5 ते 6 वेळा वाचायची असणार आहे. आता बघा पद्य विभागामध्ये तुम्हाला कशा पद्धतीने प्रश्न असतात.
तर बघा, प्रश्नपत्रिकेतला तुमचा दुसरा विभाग असतो पद्य विभाग. एकूण 16 गुणांसाठीचा हा विभाग असतो. या पण विभागामध्ये तुम्हाला 3 उपप्रश्न विचारले जातात. यामध्ये तुमचा पहिला उपप्रश्न असतो प्रश्न क्रमांक 2 अ. हा प्रश्न तुमच्या पठित पद्यावर आधारित असतो. तर बघा, हा प्रश्न तुमचा 8 गुणांसाठी असतो. या प्रश्न प्रकारामध्ये तुम्हाला 4 उपप्रश्न विचारले जातात, ज्यामध्ये पहिला उपप्रश्न असतो तुम्हाला आकलन कृतीवरती 2 गुणांसाठीचा हा प्रश्न असतो. त्यानंतर दुसरा प्रश्न असतो पुन्हा एका आकलन कृतीवरती, हा देखील प्रश्न तुमचा 2 गुणांसाठी असतो. त्यानंतर तिसरा उपप्रश्न असतो तुम्हाला सरळ अर्थ लिहासाठी. तर बघा, तुम्हाला जी कविता दिलेली असणार आहे त्या कवितेतील कुठल्याही 4 ओळी तुम्हाला दिलेल्या असतील आणि त्या 4 ओळींचा तुम्हाला मराठीमध्ये सरळ अर्थ लिहायचा असतो. हा देखील प्रश्न तुमचा 2 गुणांसाठी असतो. त्यानंतर बघा, चौथा प्रश्न असतो तुम्हाला काव्य सौंदर्य लिहायसाठी, हा देखील प्रश्न तुमचा 2 गुणांसाठी असतो. अशा पद्धतीने तुमचा प्रश्न क्रमांक 2 अ असतो एकूण 8 गुणांसाठी. यानंतर बघा, प्रश्नपत्रिकेतला तुमचा दुसरा प्रश्न असतो प्रश्न क्रमांक 2 आ. तर बघा, हा प्रश्न असतो कवितेवर आधारित कृती सोडवासाठी. हा प्रश्न तुमचा 4 गुणांसाठी असतो. तर बघा, ह्या प्रश्न प्रकारामध्ये तुम्हाला कुठल्याही 2 कवितेचं नाव दिलं असेल आणि त्यावर आधारित कृती सोडवायची असते. आता बघा, कृती कशा पद्धतीने असते. तर बघा, कृती असणारे तुम्हाला सर्वात प्रथम दिलेल्या कवितेचं नाव ॲज it is तुम्हाला लिहायचं असणारे 1 गुणासाठी. त्यानंतर बघा, दिलेल्या कवितेचे कवी किंवा कवयित्री कोण आहेत हे तुम्हाला लिहायचं असणारे 1 गुणासाठी. यामध्ये बघा, तुम्हाला प्रत्येक कवितेचे कवी आणि कवयित्री पाठ करायचे असणार आहेत. त्यानंतर बघा, दिलेल्या कवितेपैकी कुठल्याही एक कविता तुम्हाला आवडली किंवा न आवडली याचं कारण तुम्हाला लिहायचं असणार आहे 2 गुणांसाठी. अशा पद्धतीने तुमचा प्रश्न क्रमांक 2 आ असणार आहे 4 गुणांसाठी. त्यानंतर बघा, पद्य विभागातला तुमचा तिसरा उपप्रश्न असतो प्रश्न क्रमांक 2 ई. हा प्रश्न असतो तुमचा पद्य रसग्रहणासाठी. तर बघा, एकूण 4 गुणांसाठी तुम्हाला रसग्रहण हे करायचं असतं. आता बघा, बरेचसे विद्यार्थी म्हणतील की सर रसग्रहण म्हणजे काय? तर बघा, याच्यावरती मी आपल्या चॅनलवरती सेपरेट व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला आय बटनावरती आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळणार आहे. तर बघा, रसग्रहण हे एकूण 4 गुणांसाठी तुम्हाला करायचं असतं. यानंतर बघा, तुमचा तिसरा विभाग असणार आहे तुमचा स्थूल वाचनाचा विभाग. आता बघा, स्थूल वाचन म्हणजे काय? तर बघा, 6 गुणांचे प्रश्न तुम्हाला स्थूल वाचनावरती दिले जातात. आता बघा, ह्या विभागामध्ये तुम्हाला पाठ्यपुस्तकात काही धडे दिलेले आहेत, त्या धड्यांखालच्या स्वाध्यायावरती तुम्हाला परीक्षेत प्रश्न विचारले जातात. तर बघा, हा देखील प्रश्न तुमच्या गद्य विभागासारखाच असतो, फक्त या ठिकाणी तुम्हाला उतारा दिलेला नसतो. तुम्हाला पाठ्यपुस्तकात जे स्वाध्याय आहेत स्थूल वाचनासाठी ते तुम्हाला पाठ करायचे असतात आणि त्यावर आधारित प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये सोडवायचे असतात. आता बघा, स्थूल वाचनासाठी कोणते धडे आहेत? तर बघा, तुम्हाला बाल साहित्यिका गिरजाकीर हा एक धडा आहे तुम्हाला स्थूल वाचनासाठी. त्यानंतर वीरांगना हा एक धडा आहे स्थूल वाचनासाठी. त्यानंतर बघा, मनक्या पेरणे लागा आणि व्युत्पत्ती कोश असे स्थूल वाचनासाठी एकूण 4 धडे तुमच्या पाठ्यपुस्तकात दिलेले आहेत. या धड्यांखाली जो स्वाध्याय आहे तो स्वाध्याय तुम्हाला ॲज it is पाठ करायचा असणार आहे. तुम्हाला स्वाध्यायामधलेच प्रश्न तुम्हाला परीक्षेत स्थूल वाचनामध्ये विचारले जातात. आता बघा, परीक्षेत प्रश्न कशा पद्धतीने असणार आहे? तर बघा, विभाग 3 स्थूल वाचन एकूण 6 गुणांसाठीचा तुमचा हा विभाग असणार आहे. या विभागामध्ये तुम्हाला प्रश्न क्रमांक 3 विचारला जातो. यामध्ये तुम्हाला 3 उपप्रश्न हे दिले जातील. त्या 3 पैकी कुठलेही 2 उपप्रश्न तुम्हाला सोडवायचे असणार आहेत. म्हणजे प्रत्येक उपप्रश्न हा तुमचा 3 गुणांसाठीचा असणार आहे.
एकूण 6 गुणांसाठीचा तुमचा हा प्रश्न असणार आहे. तर बघा अशा पद्धतीने तुम्हाला स्थूल वाचनावरती प्रश्न हे विचारले जातात. यानंतर बघा प्रश्नपत्रिकेतला तुमचा चौथा विभाग असतो, हा असतो तुमचा व्याकरण विभाग. तर बघा बरेचसे विद्यार्थी व्याकरणाला घाबरतात. तर बघा 16 गुणांचे प्रश्न तुम्हाला व्याकरणावरती परीक्षेत विचारले जाणार आहेत. यामध्ये बघा आता बघा बरेचसे विद्यार्थी काय करतात, तुमच्या पाठ्यपुस्तकात बरेचसे घटक व्याकरणामध्ये दिलेले आहेत, त्या प्रत्येक घटकाचा अभ्यास विद्यार्थी करतात. पण बघा तुम्हाला परीक्षेमध्ये काही मोजक्याच टॉपिकवरती तुम्हाला प्रश्न विचारले जातात. तर ते कोणते प्रश्न आहेत आणि कुठले घटक आहेत ते तुम्हाला आता सांगतो. आता बघा प्रश्नपत्रिकेमध्ये तुमचा चौथा विभाग असतो भाषा अभ्यास विभाग. एकूण 16 गुणांसाठीचा हा विभाग असतो. यामध्ये तुम्हाला 2 उपप्रश्न 8-8 गुणांसाठी विचारले जातात. यामध्ये तुमचा पहिला उपप्रश्न असतो प्रश्न क्रमांक 4 अ. हा प्रश्न तुमच्या व्याकरण कृतीवर आधारित असतो. एकूण 8 गुणांसाठीचा हा प्रश्न असतो. यामध्ये तुम्हाला 3 उपप्रश्न विचारले जातात, ज्यामध्ये पहिला प्रश्न असणार आहे तुम्हाला समासावरती, एकूण 2 गुणांसाठीचा तुमचा हा प्रश्न असणार आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न असतो तुमचा शब्दसिद्धीवरती, 2 गुणांसाठीचा तुमचा हा प्रश्न असणार आहे. त्यानंतर तिसरा प्रश्न असतो तुमचा वाक्प्रचारावरती, एकूण 4 गुणांसाठीचा हा तुमचा प्रश्न असतो. आता बघा वाक्प्रचारामध्ये तुम्हाला तुमच्या पाठ्यपुस्तकातलेच वाक्प्रचार विचारले जातात. तर बघा 4 गुणांचा प्रश्न कशा पद्धतीने असतो, यामध्ये तुम्हाला 2 वाक्प्रचार दिलेले असतात, दोन्ही वाक्प्रचारांचा अर्थ लिहून त्यांचा वाक्यात उपयोग तुम्हाला करायचा असतो. अशा पद्धतीने तुमचा प्रश्न क्रमांक 4 अ एकूण 8 गुणांसाठीचा असतो. त्यानंतर बघा दुसरा प्रश्न, प्रश्न क्रमांक 4 आ, हा प्रश्न तुमच्या भाषिक कृतीवर आधारित असतो. एकूण 8 गुणांसाठीचा हा तुमचा प्रश्न असतो. यामध्ये बघा तुम्हाला 4 उपप्रश्न विचारले जातात, ज्यामध्ये तुमचा पहिला प्रश्न असतो शब्द संपत्तीवरती, एकूण 4 गुणांसाठीचा हा तुमचा प्रश्न असतो. आता बघा शब्द संपत्तीमध्ये तुम्हाला 4 उपप्रश्न असतात, ज्यामध्ये समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, शब्द समूहाबद्दल एक शब्द, दिलेल्या शब्दापासून नवीन शब्द तयार करणं, असे सोपे प्रश्न तुम्हाला शब्द संपत्तीमध्ये 4 गुणांसाठी विचारले जातात. त्यानंतर बघा लेखन नियमानुसार लेखन, तर बघा शुद्ध लेखन किंवा अशुद्ध लेखन तुम्हाला शब्द दिलेले असतात, त्यापैकी शुद्ध शब्द कोणता तो तुम्हाला ओळखायचा असतो. 2 गुणांसाठीचा तुमचा हा प्रश्न असतो. त्यानंतर बघा तिसरा प्रश्न असतो तुमचा विरामचिन्ह. तर बघा एका गुणासाठी तुम्हाला प्रश्न हा विचारला जातो. तुम्हाला काही विरामचिन्ह दिले जातील, त्यांचं तुम्हाला मराठीमध्ये नाव लिहायचं असतं. त्यानंतर बघा चौथा प्रश्न असतो तुम्हाला पारिभाषिक शब्द. एकूण 1 गुणाचा तुम्हाला पारिभाषिक शब्दांवरती प्रश्न हा विचारला जातो. म्हणजे तुम्हाला इंग्रजीमध्ये एखादा शब्द दिला असेल त्याला तुम्हाला मराठीमध्ये तुम्हाला अनुवाद करायचा असतो. तर बघा अशा पद्धतीने तुम्हाला 8 गुणांसाठी प्रश्न क्रमांक 4 परीक्षेत विचारला जातो. यानंतर बघा तुमच्या प्रश्नपत्रिकेतला शेवटचा विभाग असतो तो असतो तुमचा उपयोजित लेखनाचा. एकूण 24 गुणांचे प्रश्न तुम्हाला उपयोजित लेखनावरती विचारले जातात. आता बघा उपयोजित लेखन म्हणजे काय, यामध्ये तुम्हाला patra lekhan विचारलं जातं, सारांश लेखन विचारलं जातं, बातमी लेखन विचारलं जातं, कथा लेखन तुम्हाला विचारलं जातं, निबंध लेखन असतं, याला आपण उपयोजित लेखन असं म्हणतो. आता बघा परीक्षेत प्रश्न कशा पद्धतीने असणार आहे आणि मार्किंग स्कीम कशा पद्धतीने असणार आहे ते आता समजून घेऊ.
तर बघा प्रश्नपत्रिकेतला तुमचा शेवटचा आणि पाचवा विभाग असतो तुमचा उपयोजित लेखनाचा. एकूण 24 गुणांचे प्रश्न तुम्हाला उपयोजित लेखनावरती विचारले जातात. आता बघा हे प्रश्न कशा पद्धतीने असतात. तर बघा प्रश्न क्रमांक 5 अ असणार आहे तुम्हाला, यामध्ये 2 पैकी एक कृती तुम्हाला सोडवायची असते. हा प्रश्न एकूण 6 गुणांसाठीचा असतो. यामध्ये एक तर तुम्हाला patra lekhan किंवा दुसरा प्रश्न असतो तुम्हाला सारांश लेखन. तुम्हाला ह्या 2 प्रश्नांपैकी एक प्रश्न तुम्हाला 6 गुणांसाठी सोडवायचा असतो. तर बघा patra lekhanामध्ये तुम्हाला 2 प्रश्न दिले जातात. यामध्ये पहिला प्रश्न असतो तुम्हाला औपचारिक patra lekhan आणि दुसरा प्रश्न असतो तुम्हाला अनौपचारिक patra lekhan. या दोन्ही पत्रलेखनापैकी एक patra lekhan तुम्हाला परीक्षेत सोडवायचं असतं. त्यानंतर बघा सारांश लेखन. तर बघा प्रश्न क्रमांक 1 ई मध्ये तुम्हाला जो अपठित उतारा दिलेला असतो त्या अपठित उतार्याचं तुम्हाला सारांश लेखन 6 गुणांसाठी करायचं असतं. तर बघा अशा पद्धतीने तुम्हाला प्रश्नपत्रिकेत प्रश्न क्रमांक 5 अ विचारला जातो. यानंतर बघा पुढचा प्रश्न असतो प्रश्न क्रमांक 5 आ. या प्रश्नामध्ये तुम्हाला 3 पैकी 2 कृती सोडवायची असतात. एकूण 10 गुणांसाठीचा प्रश्न असतो, म्हणजे प्रत्येक कृतीसाठी तुम्हाला 5 गुण दिलेले असणार आहे. यामध्ये बघा 3 उपप्रश्न असतात, 3 पैकी कुठलेही 2 उपप्रश्न किंवा कृती तुम्हाला सोडवायचे असतात. यामध्ये पहिला प्रश्न असतो जाहिरात लेखन 5 गुणासाठी, दुसरा प्रश्न असतो batmi lekhan 5 गुणासाठी आणि तिसरा प्रश्न असतो तुम्हाला कथा लेखन 5 गुणासाठी. असे एकूण 10 गुणांसाठीचा तुमचा प्रश्न क्रमांक 5 आ असतो. यानंतर बघा प्रश्नपत्रिकेतला शेवटचा प्रश्न असतो तुमचा लेखन कौशल्यावरती, प्रश्न क्रमांक 5 ए. यामध्ये तुम्हाला 3 पैकी एक कृती तुम्हाला सोडवायची असते. एकूण 8 गुणांसाठीचा हा तुमचा प्रश्न असतो. यामध्ये बघा तुम्हाला प्रसंग लेखन, आत्मकथन, वैचारिक लेखन या तिन्ही कृतींपैकी एक कृती तुम्हाला 8 गुणांसाठीही सोडवायची असते. तर बघा अशा पद्धतीने तुम्हाला मराठी विषयाचा पेपर परीक्षेत विचारला जातो. तर बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं कुठले घटक तुम्हाला अभ्यासायचे आहेत, कुठले घटक अभ्यासायचे नाहीत, त्यानंतर कुठल्या गोष्टी तुम्हाला पाठांतर करायच्या आहेत आणि कुठल्या गोष्टी पाठांतर करायच्या नाहीत. तर बघा अगदी डिटेलमध्ये आपण मराठी विषयाबद्दल माहिती घेतली. तर बघा तुम्हाला व्याकरण विभागाची भीती वाटत असेल तर व्याकरणावरती आपल्या चॅनलवरती एक सेपरेट प्लेलिस्ट मी अपलोड केलेली आहे, ज्यामध्ये प्रत्येक घटकावरती तुम्हाला डिटेलमध्ये व्हिडिओ मिळणार आहे. तर बघा त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असणार आहे. त्याचनंतर तुम्हाला उपयोजित लेखनामध्ये जर काही अडचण असेल त्यावरती पण मी प्रत्येक घटकावरती डिटेलमध्ये मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याची पण लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अवेलेबल असणार आहे. त्यामुळे बघा तुम्हाला मराठी विषयाचा अभ्यास करायला सोपं होणार आहे. तर बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रत्येक घटकाबद्दलची डिटेल माहिती बघितली. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या ह्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा.